ही कलाकृती तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. जशाच्या तसाच आहे तटबंदी आणि दरवाजे. हा बघा, हा मेन दरवाजा आहे. हे बघा, इथे आहे ना डायरेक्ट असं सरपंडी आहे. पडलो तर डायरेक्ट खाली जाऊ शकते आपण, काही तुम्हाला समजू शकत नाही. ते पण तिकडे आहे ना त्या साईडला पडू शकते आपण. तर मित्रांनो, आम्ही इथून उतरलो. इथून खतरनाक आहे, आपल्याला तुम्हाला समजणार नाही कॅमेऱ्यामध्ये. इथून रस्ता आहे, आम्ही हा वरतून आलो. तर मित्रांनो, हा पॅच आहे ना, हा हा इकडचा हा खतरनाक आहे. कारण की बॅगी घेऊन तर खतरनाक आहे, कारण की बॅग कुठं अशी उतर उतरायला जमत नाही, असं कातलाला लागते. बघू शकता. तर शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत साल्हेर फोर्टवर. तर आज आहे पंचवीस जानेवारी आणि उद्या आहे सव्वीस जानेवारी. तर या निमित्ताने आम्ही त्या गडावरती स्टे करणार, तिकडे मग कॅम्पिंग वगैरे करणार ते त्या साईडला. माझ्यासोबत आहे बाबा, कमसे कम सात आठ गडावरती आपल्यासोबत आलेला आहे बाबा. तर आता बघूया कॅम्पिंगचा अनुभव घ्यायला भेटेल आपल्याला बाबाला. तर चला मित्रांनो, आता आम्ही एक नाशिक हायवेवरती म्हणजे आता कसारा घाटवरती आता आम्ही पोहोचणार. आता आठ ते दहा किलोमीटर आहे इकडून. तर मित्रांनो, ही बघा, ही आपली जुनी बाईक. आता या बाईकला कमसे कम तेरा वर्ष झाली आणि मस्तपैकी बघा सेटअप बघा कसा केलेला आहे आम्ही.
ही आपली जुनी बाईक आहे, तेरा वर्ष झाली. ही दोन हजार चौदाला घेतली होती. तर इथं पण कॅरियर लावलेला आपण, चटई. आता टेंट तुम्हाला टेंट तर गायब झाला आपला, हरवला. तर तुम्हाला तिकडेच गेल्यावर दाखवतो आम्ही कशी कॅम्पिंग करणार आहोत. तर चला, वेळ नाही घालवता, कारण की आता नऊ वाजलेले आहेत, पावणे नऊ काय ते नऊ पावणे नऊ झालेले आहेत. तर आम्ही आता कमसे कम पावणे दोनशे किलोमीटर पोचलो आम्ही. अजून कमसे कम साठ पासष्ट किलोमीटर बाकी आहे. आणि आता मस्त इथं हायवे साईडला इकडे जंगल आहे, या साईडला बसलो आहे आम्ही जेवायला. आता जेवायला इथं अंडा आणि भाकरी आणलेत. हे अंडा पोला आहे आणि भाकरी घरातली. तर फायनली मित्रांनो जेवण करून झालेलं आहे आणि मस्त इथे आपली या जानेवारीला तेरा वर्ष चालू झाला गाडीवर गाडीला. होंडाचे ट्रिगर, सी बी ट्रिगर तुम्हाला माहिती असेल, भरपूर साथ दिला या गाडीने. तर चला वेळ नाही घालवता, भरपूर टाईम होईल, कारण की खूप चढाई चढायची आहे आणि बाबांचा थोडा पायांचा प्रॉब्लेम असल्यामुळे हळूहळू चढावं लागेल आपल्याला. आणि आपल्याला व्हिडिओ शूट करत करत जायचं आहे, तर भरपूर टाईम होईल. तर मित्रांनो आम्ही चार वाजता पोहोचलो इकडे साल्हेर किल किल्ल्याच्या पायथ्याशी. तर आता हे बघा पिशवी, कारण की कुकिंग पण करायची आहे. आपली खाटी घेतली. हे बघा माझे पाठीमागे बॅग बाबाचे. तर बघूया आता आपल्याला भरपूर टाईम झाला, कारण की खूप वेळ झाला, थांबत थांबत आलो. एक ठिकाणी रस्ता चुकलो पण होतो, पंधरा किलोमीटर वेस्ट गेला आमचा.
और अर्धे ते असतं ना.
तर काही मंडळी आहे ना उतरली, काही मंडळी चढतात, म्हणजे ते पण वाटते कॅम्पिंग करणार होते. आम्ही पण कॅम्पिंग करणार आहोत. तर बघूया किती आता चार वाजलेत, किती वाजता पोचतो पोचतो बघूया. बाबाचा हा म्हणजे कॅम्पिंगचा पहिल्यांदा आहे आणि भोजा बिस्ता तुम्ही बघू शकता. असा कॅम्पिंग करायची असेल तर एवढा बोजा बिस्तारा आपला घेऊनच चढावा लागतो. तकलीफ तर होतेच, येताना थोडं खाली होते, येताना थोडंसं खाली होईल, म्हणजे कमसे कम तीन चार किलो वजन कमी होईल. माझ्या पाठीमागे पण आहे.
तर या साईडला तुम्ही बघू शकता, आता आम्हाला अर्धा तास झालाच ट्रॅकिंग करून. तर या साईडला ना कातलात कोरलेल्या पायऱ्या लागलेत, हे बघा. आणि इकडे वरती तटबंदी वगैरे आहे. तर आम्हाला एक घंटा झाला ट्रॅकिंग करून, कारण की शूट करत करत जास्त टाईम लागतो. तरी पण चाळीस टक्के चढलो आहे आम्ही. आणि या साईडला तटबंदी लागलेली आहे आणि बुरुज हे बघा. तर या साईडला प्रवेशद्वार लागलेला आहे, हा पहिला प्रवेशद्वार आहे. आणि या साईडला माकड टांगलेले आहेत तिकडे, हे बघा. अशी ही तटबंदी आहे. आणि आता सूर्य मावळतीला लागलेला आहे. या साईडला एक दुसरा दरवाजा आहे. ही कलाकृती तुम्ही बघू शकता, किती सुंदर आहे. अजूनपर्यंत जशाच्या तसाच आहे तटबंदी आणि दरवाजे. हा बघा, हा मेन दरवाजा आहे. साल्हेर हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. साल्हेर मुल्हेर या जोडीतील हा साल्हेरचा किल्ला असून सह्याद्री पर्वतरांगातील महाराष्ट्र राज्यातील सर्वात उंच किल्ला आहे. हा किल्ला नाशिक जिल्ह्यात आहे. नाशिक जिल्हा हा महाराष्ट्र राज्यातील गिरिदुर्गाच्या बाबतीत अतिशय संपन्न आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सत्तावन्न गिरिदुर्ग आहेत. या गिरिदुर्गामध्ये महाराष्ट्रातील सर्वात उंच साल्हेरचा किल्ला आहे. साल्हेर हा किल्ला समुद्रसपाटीपासून पंधराशे सदुसष्ट मीटर म्हणजे पाच हजार एकशे एक्केचाळीस फूट उंच हा गिरिदुर्ग प्रकारातील आहे. याची चढाई मध्यम असून हा नाशिक महाराष्ट्र जवळचे गाव वाघांबे आणि साल्हेरवाडी आहे.
तुम्ही इकडचा ड्रोन शूट वगैरे बघितला असेल. खूप धुकं आहे दिसतं म्हणजे बऱ्यापैकी. आता सनसेट झाला, हे बघा, हा इथे सनसेट झाला इथे मस्तपैकी. हा दिसते ना, हा मंदिर, इथे जायचं आपल्याला. तर मित्रांनो हे बघा कसं माकडं येते आहेत ना, परत आली. ड्रोन ड्रोन उडवला तर सगळ्यांची हाव आवटी बिवटी गुळ झाली. त्यांना वाटलं काय आलं ना, काय उडवला, काय आला, कुठला पक्षी आला, काही समजत नव्हतं यांना. हे बघा पूर्ण गँग. बघा ड्रोन उडवला उडवला ना का ते घाबरतात. हो. तर मित्रांनो हा गंगासागर तलाव आहे. हा बघू बघू शकता तुम्ही. हे पाणी चांगलं आहे, पिण्यायोग्य पाणी आहे इथे. तर मित्रांनो हे बघा इथे आहे ना डायरेक्ट असं सरपंडी आहे, पडलो तर डायरेक्ट खाली जाऊ शकते आपण, काही तुम्हाला समजू शकत नाही ते पण तिकडे आहे ना त्या साईडला पडू शकते आपण. माझी इथे हेच गेली होती. तर मित्रांनो तुम्हाला तिकडे दाखवला सरकंडी आहे आणि असा हा पॅच आहे ना खूप रिस्की आहे. इथून आपल्याला उतरायचं खाली. या साईडला आहे बघा ही दरी आहे. तुम्हाला कॅमेरामध्ये समजणार नाही, पण जेव्हा तुम्ही स्वतःहून इकडे याल ना तेव्हा समजेल. हे बघा इथून असं उतरायचं आपल्याला या साईड. तर मित्रांनो आम्ही इथून उतरलो. इथून खतरनाक आहे, आपल्याला तुम्हाला समजणार नाही कॅमेऱ्यामध्ये. इथून रस्ता आहे. आम्ही हा वरतून आलो, जरा जमला नाही, बॅगेंची मुळे अडथळा झाला आम्हाला. हां ते इथं मी शूट नाही केलं काय, कारण की शूट करून का फायदा नाही, कारण की आपल्याला एकदम सेफ पद्धतीने उतरायचं आहे. यो पाय ठेवा, यो इकडचा, हां यो इकडे ठेवा, इथे इथं ठेवा. हां हां तो खाली घ्या आता. हां हा खाली घ्या, हॅलो हॅलो. हां हां, आता यो खाली घ्या. हां असं, हां बस. तर मित्रांनो हा पॅच आहे ना, हा हा इकडचा हा खतरनाक आहे, कारण की बॅगी घेऊन तर खतरनाक आहे, कारण की बॅग कुठं अशी उतरता उतरायला जमत नाही, असं कातलाला लागते आपल्या इकडे, कारण की भरपूर एकदम पडला तर डायरेक्ट खाली तिकडे दरीमध्ये जाऊ शकते त्या साईडला, असं इथून या दरीमध्ये जाऊ शकते. डेंजर आहे. तिकडे कुठे उतरता? इकडे चला. ते आता इथे पण डेंजर डेंजर पॅच आहेत तिकडे कुठे कुठे
रस्ता कुठे आहे? नाही पुढे रस्ता. रस्ता नाही, वरती बघा बरं.
रस्ता नाही. तर निघू तर तुम्हाला दाखवलं, आम्ही तिथून उतरलो, तो रस्ता नव्हता, चुकीचा होता, चुकीच्या रस्त्याने गेलो होतो आम्ही. तर या साईडून रस्ता आहे तिकडची काही मंडळी पण आहे ना, हे बघा, हे पण म्हणजे आमच्याच मागे आले होते, समजलं नाही इथून रस्ता, कारण की बऱ्याच ठिकाणी पायवाट गेलेली आहे तिकडे, त्या साईडला पण आहेत काही लोक. हे बघा आता हा इथून रस्ता, हा प्रॉपर पायऱ्या वगैरे तिकडे. तो उतरलो, खतरनाक होता, बॅगी घेऊन जमत नव्हता. या बघा इथे कातलामध्ये कोरलेल्या पायऱ्या लागल्यात. आम्ही भलत्या रस्त्यामध्येच गेलो होतो. हे बघा ही मंडळी पण चुकली होती, म्हणजे आमच्या मागे गेली होती. तर तिकडं दी एंड होता, डायरेक्ट खाली दरी. इथे आलो आलो का आपण, समोरच गुफा लागते इथे, केव्स बघायला भेटते आपल्याला. अरे कुठून येतं, कुठून येऊ नका. हे बघा इथे चढण आहे आणि कातलात कोरलेल्या पायऱ्या मस्त वाटतात. आणि इथे पण प्रवेशद्वार लागलेला आहे इकडे. हा इथे हा या पायऱ्या आहेत ना मित्रांनो, स्टीप आहेत भरपूर. इथे महादेवाचं मंदिर आहे. हा हवनकुंड असावा.
हा कातलात खोदलेलं मोठं पाण्याचं टाकं आहे. आणि इथं रेणुका मातेचं मंदिर आहे. गणपती पण आहे आणि हे आहे रेणुका माता. तर कालोख आहे मित्रांनो, आता पोहोचलो आम्ही. तरी पण किती वाजले असतील, सात वाजले अजून. इथे आम्ही ट्रेन लावतो साईडला. हे बघा इथे सामान. हा टेंट नाही, टेंट आपले जय चव्हाणनी काशीला घालवला, विसरला कुठेतरी. हा हा एक फोर फोर व्हीलर असते ना आपली, त्याचा कागद आहे. आणि चटई आणलेली आहे इथे.
ही वारी कसली?
हे कोणची ती स्टिकची वायर आहे ही, कोणती तरी विसरली. तर आपण टेंट लावून घेऊया. बाबा पण खूप थकले. पहिल्यांदा ट्रॅकिंग म्हणजे ट्रॅकिंग केलेली आहे, पण जास्त ट्रॅकिंग आहे आणि एवढं बोजा वाहणे बोललं तर आणि कॅम्पिंग वगैरे करणे भरपूर मेहनत लागते. तर मित्रांनो हा बघा, हा टेंट आम्ही हा म्हणजे आपले वॅगनरचा हा कागद आहे, रेन कवर आहे. तर रेन कवर आणला आम्ही. या साईडला सामान आहे. तर असा हे बघा दगड वगैरे ठेवले साईडला आणि खाली चटई आहे आतमध्ये. कसा तरी जुगाड केला आहे बघा, इथे काठी लावले, असं एक सपोर्ट दिली. झालं आपलं कसा तरी सक्सेस. इथे दगड ठेवावं लागेल. तर मित्रांनो आता आम्ही ना जेवण करायला घेतो मस्त कुकिंग, कारण की आता भूक पण भरपूर लागलेली आहे. तर बघूया मस्त आपण टेंट विंट वगैरे लाव टेंट वगैरे लावलेला आहे आणि आता मस्त आतमध्ये सामान वगैरे ठेवतो आणि बाहेर मस्त कुकिंग वगैरे करतो. तर आम्ही आता हे बघा दाल खिचडी, हे बटाटा आणि हे मटर, आणि याच्यामध्ये सगळा मीठ मसाला हळद वगैरे आहे. आणि सकाळच्याला आपल्याला मॅगी हे बाऊल वगैरे आहेत आणि थोडंसं खायला टाईमपास आणलेला आहे. इथे चूल बनवली आपण या साईडला.
मस्त आपली डाल खिचडी इथं ठेवलेली आहे आणि मस्त आम्ही इथं वेटिंगला थांबलेलो आहे, कारण की भूक पण भरपूर लागलेली आहे. बघूया आता उकोली आलेली आहे, बघा तुम्ही बघू शकता. हा बघा, ही लाईट दिसते ना तुम्हाला वरती, तिथेच परशुरामाचं मंदिर आहे. इथे जवळच आहे. आता दहा टक्केच फक्त बाकी आहे आपला. ओतली आता काढायला लागेल. उकुली बघा, उकुली बघा जरा, आता धीमी पाहिजे ना. तर आपली खिचडी रेडी आहे, डाल खिचडी मस्तपैकी. या मित्रांनो खिचडी खायला साल्हेर फोर्टवरती आपण साल्हेर किल्ल्यावरती मस्त खिचडी बनवली. इथं चूल आहे आणि इथं आपला टेंट, या साईडला टेंट लावलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला ना आतमधून टेंट दाखवतो. हे बघा, बाबा झोपाई तयार चालू आहे बाबाची. ही मध्ये अशी काठी उभी केली, असा जुगाड लावले. हम्म? हो. तर चला मित्रांनो, गुड नाईट. भेटूया उद्या सकाळी, कारण की उद्या आपल्याला परत वरती परशुरामाच्या मंदिराजवळ पण जायचं आहे आणि परत हा स साल्हेर तर आपला आता उद्या कंप्लीट होईल आणि मस्तपैकी तिरंगा पण फडकवायचा आहे आपल्याला आणि नंतर मग इकडे जायचं आहे आपल्याला सलोटा किल्ला करायला. तर चला भेटूया उद्या सकाळी. साल्हेर किल्ला नेमकी कधी आणि कोणी बांधला याबद्दल इतिहासात पुरावे नाहीत. सोळाशे अडतीसमध्ये औरंगजेबाचा सरदार सय्यद अब्दुल वाहब खानदेशी याने हा किल्ला जिंकून मोगल साम्राज्यात आणला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बागलाण मोहिमेत किल्ला स्वराज्यात दाखल झाला. पाच जानेवारी सोळाशे एकाहत्तरमध्ये या हल्ल्यात येथील किल्लेदार फतेह अल्ला खान मारला गेला.
पुढे फेब्रुवारी सोळाशे बहात्तरमध्ये मोगलांनी हा किल्ला जिंकून घेण्याचा प्रयत्न केला. या लढाईत छत्रपती शिवाजी महाराजांचे शूर सेनापती सूर्यराव पाखडे मरण पावले. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत हा किल्ला कधीतरी मोगलांच्या ताब्यात गेला. तेव्हा औरंगजेबाने या किल्ल्याचे नाव बदलून सुलतानगड ठेवले. पुढे अठराशे अठराच्या जुलै महिन्यात हा किल्ला इंग्रजांनी जिंकून घेतला. साल्हेर किल्ल्याच्या माथ्यावरून परिसरातील मोरा मुल्हेर, न्हावी उर्फ रतनगड, हरगड, पिंपळ यांसारखे अनेक किल्ले दिसतात. तर जैन धर्माचे तीर्थक्षेत्र असलेले मांगीतुंगी सुळके येथून दिसतात. शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो, आता आम्ही परशुरामाचं मंदिर आहे ना टॉपला, तिकडे चाललेलो आहे आपण. तर आम्ही उठलो सहा वाजता उठलो, थोडं लेट झालं. सनराईज बघायला भेटते का बघूया आपल्याला. परत आपल्याला सलोटा पण करायचं आहे. खूप मेहनत आहे, कालपासून खूप मेहनत झाली आमची. चला बघूया सनराईज कसा भेटतो बघायला, कारण की धुकंच आहे, धुक्यामध्ये काही सनराईज बघायला भेटणार नाही असं वाटते मला, तरी पण बघूया. तर आपला साल्हेर कंप्लीट झाला, मस्तपैकी झेंडा पण फडकवला वरती. इथे परशुरामाचं मंदिर आहे, लोक आहेत बऱ्यापैकी. त्या साईडला आहे सलोटा फोर्ट. तर आपल्याला सलोटा फोर्ट करायचं आहे.
ही पब्लिक या साईडला. तर मित्रांनो, मस्तपैकी आता मॅगी बनवून घेतो. तर आपण तुम्ही वरचा व्ह्यू बघितला असेल, मस्त झेंडा वगैरे फडकवला आपला तिरंगा साल्हेर किल्ल्यावरती. तर आता मस्तपैकी मॅगी वगैरे करून घेतो आणि आता त्याच्यानंतर आपण सलोटा किल्ला आहे ना, साईडलाच आहे सलोटा किल्ला आपल्याला करायचा आहे. आणि इथे आता हे बघा, इथे चूल बनवले, काल रात्री इथे बनवली होती, हवा आहे त्याच्यामुळे इथे बनवले चूल. आणि कालच्या रात्रीचा भात आहे, त्याच्यामध्येच मॅगी टाकणार, त्याच्यामध्ये मॅगी आहे. तर चला या बनवूया फटाफट मॅगी.